आदित्यजी आदित्यजी शिवजयंती निमित्त आलेला आहात.
थोडं खालती गेलं, चेहरा नाही येणार.
शिवरायांना आधी तर काय साकडं घातलेलं आहे आजच्या राजकारणाकडे बघतो?
नुसतं आम्ही त्यांच्यासमोर नतमस्तक होतो. मला वाटतं जे चाललंय ते बघत असतील आणि नक्कीच येत्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात इम्पॅक्ट दिसेल.
आज सतरा नावं जी आहेत शिवसेनेकडून जाहीर करण्यात आलेली आहेत. अनिल देसाई साहेब स्वतः तुमच्या शेजारी उभे आहेत. काय नेमका विश्वास आहे या सतरा नावांबद्दल, काय वाटतं?
नक्की पूर्णपणे विश्वास आहे. आपण पाहताय संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर देशभरात इंडिया आघाडीचं एक वेगळं वातावरण बनत चाललेलं आहे. देशात जी वाढती बेरोजगारी आहे, वाढती महागाई आहे आणि एकंदर आपण पाहताय कायदा सुव्यवस्थेची जी परिस्थिती आहे त्याला पाहता लोक हे आमच्यासोबत उभे राहतील ही आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
आदित्यजी, जी सोळा नावं सतरा नावं जाहीर करण्यात आलेली आहेत त्याच्यावरून कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. सांगलीची जागा असेल, हो त्यांच्याकडे सुद्धा नाराजी आहे, परंतु महाविकास आघाडी
महायुतीचं काय होतं पण बघा, एक आहे साहजिक आहे, काही काही ठिकाणी जेव्हा युत्या होतात किंवा आघाड्या होतात तेव्हा सीट जेव्हा आपण गिव्ह अँड टेक करत असतो काही ठिकाणी नाराजी होत असते, हे साहजिक आहे कारण सगळेच कार्यकर्ते लढत असतात एखाद्या विजयासाठी. पण महत्त्वाची गोष्ट हीच आता आपण पाहत असाल की काही सिटिंग जागा आम्ही त्यांना दिलेल्या आहेत, काही ते सगळं जे गिव्ह अँड टेक होतं, जे पूर्ण बोलणी होतात ते झाल्यानंतर जे काही ठरतं ते लोकांसमोर आलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही नुसतं एक पक्ष म्हणून नाही तर एक महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी म्हणून लढत आहोत. आपण पाहत असाल देशात परिवर्तनाचे वारे वाहत आहेत आणि ह्याच्यात सगळेच सोबत येतील ही अपेक्षा आहे. कोणाच्या तरी वैयक्तिक काही कारणांमुळे कुठेही दगाफटका होऊ नये ही सगळ्यांची अपेक्षा आहे.
ही नाराजी पूर्णपणे दूर होईल का आणि होईल तर कधीपर्यंत?
मला वाटतं मला वाटतं एक आहे, जसं मी सांगितलं ना, काही काही आमचे कार्यकर्ते असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील. आपण आत्ता पण पाहिलं असेल एकाही शिवसैनिकांनी आघाडी विरोधात काही बोललेलं नाही किंवा पाऊल उचललेलं नाही. आम्ही उचलणार शिवा सुद्धा नाही, कारण आम्हाला पूर्ण मनात हे सगळं पटलेलं आहे की इंडिया आघाडी असो, महाविकास आघाडी असो, आम्ही सर्व असो या देशासाठी लढत आहोत, महाराष्ट्र हितासाठी लढत आहोत, स्वतःच्या स्वार्थासाठी लढत नाही आहोत, स्वतःच्या करिअरसाठी लढत नाही आहोत.
सर, काँग्रेस आणि राष्ट्रवादीने नाराजी व्यक्त केलेली आहे शिवसेनाची जी यादी आलेली आहे त्यावर.
नाही बघा ना, कसं आहे की आता त्यांच्या काही याद्या आधी आलेल्या आहेत, आमच्याही आलेल्या आहेत. महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आम्ही महाविकास आघाडी म्हणून महाराष्ट्रात लढत आहोत आणि जसं आम्ही सांगितलं की संविधानासाठी लढत आहोत, संविधानाच्या रक्षणासाठी लढत आहोत. आता आपण पाहताय जगात डेमोक्रेसी इंडेक्स असेल, प्रेस फ्रीडम इंडेक्स असेल. काल तर मी दिल्लीत एक फोटो बघितला, एका फोटो जर्नलिस्टचा गळा घोटलेला तिकडच्या पोलीसवाल्यांनी. हे वातावरण बदलण्यासाठी आम्ही सगळे लढत आहोत आणि सगळे एकत्र राहतील.
बरं, तुम्ही महायुतीचा प्रश्न उपस्थित केलात की त्यांच्याकडे सुद्धा नाराजी आहे, अगदी रात्र रात्रभर बैठका सुरू असलेल्या दिसतात, कशा प्रकारे पाहता?
त्यांच्या अर्ध्या वेळी रात्रीच बैठका सुरू असतात.
सर, प्रकाश आंबेडकर संदर्भात काय बोलणार? कारण अ, त्यांनी
मुख्यमंत्री शेती करायला गेले होते की नव्हते? आता मला वाटतं पौर्णिमा होऊन गेली दोन दिवस.
सर, प्रकाश आंबेडकर हे अ, सोबत होते, चर्चा पण होत होती, पण त्यांनी सुद्धा यादी जाहीर केलेली आहे.
बघा, आम्ही सगळे जसं आम्ही सांगितलं जे काही होतं ते आपल्या समोर आहे, लोकांसमोर आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्याच्या रक्षणासाठी असेल, आपल्या देशातल्या लोकशाहीसाठी असेल, आम्ही लढत आहोत, महाराष्ट्र हितासाठी लढत आहोत. आणि मुख्य गोष्ट हीच आहे की आम्ही सगळे स्वार्थ आम्ही सगळे बाजूला ठेवून महाराष्ट्रासाठी लढत आहोत. तर जे कोणी सोबत येऊ शकतात ते यावेत.
सर, हिंदी हिंदी में जानना चाहेंगे, मित्र पक्ष में नाराजगी है।
हिंदी में यही भावना है हमारी.
धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट, काय करू नका.